रामकृष्ण नावात एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे. त्याच्यासाठी मी एक उदाहरण सांगतो, ऐका, लक्षपूर्वक ऐका. रामायणामध्ये प्रसंग आहे, जेव्हा लंकेकडे श्रीराम प्रभू चालले होते, जात असताना श्रीराम प्रभूने समुद्रावर सेतू बांधला. बर, सेतू बांधत असताना एका दगडावर रा आणि दुसऱ्या दगडावर म असं नाव जेव्हा टाकलं तेव्हा दोन दगड एकत्र येऊन सेतू बांधला जात होता. बरोबर आहे. परंतु प्रभूने हा सेतू बांधला हे ऐकलं, लंकेमध्ये ऐकलं, लंकेतले राक्षस घाबरायला लागले. अहो, अशक्य असणारी गोष्ट श्रीराम प्रभूने पूर्ण केली. काय करणार, जे राम वनवासी आहेत ते आता सेतू बांधून लंकेवर येणार, लंकेवर युद्ध होणार, आपण हरणार, अशी भीती वाटायला लागली. कोणाला? कोणाला? हा, राक्षसाला. बोलत जाय, माझे कान बांधलेत, मला आवाज येत नाही. तुम्ही बोलले नाही ना तर किर्तन थोडं लांब बरं का, बोलत जा. राक्षस घाबरायला लागले आणि घाबरल्यानंतर महाराज हे पाहिलं रावणाने. रावण म्हणाला, अरे झालं काय नेमकं, राक्षस का पळायला लागले, त्याचं कारण काय? तेव्हा रावणाला सांगितलं तात्या की रामानं समुद्रावर सेतू बांधलाय. ऐकलं, रावणालाही आश्चर्य झालं, सेतू जर आता आपण जर राक्षसाला काही चमत्कार दाखवला नाही तर हाई हे राक्षस पळून जातील, मग युद्ध कोण करील? रावणाला भीती, पहा बरं का, रावणाला भीती. रावणाने सांगितलं, थांबा थांबा, पळू नका, ऐका, अरे रामानं सेतू बांधला यात नवल काय, मीही दगड त्या समुद्रावर तारतो. राक्षसाला वाटलं बरं आहे ना, आपले मालक सुद्धा जर पाण्यावर दगड तारत असेल तर मग रामाने केलं यात काय नवीन. राक्षसाला धीर आला. रावणाने काय केलं, रावणाने काय केलं, रावणाने सारे राक्षस एकत्र आणले, समुद्राच्या काठाला गेले. राक्षस असे साईडला उभे आहेत, मंदोदरी इकडल्या साईडने आहे, रावण समोर आहे. रावणाने एक दगड घेतला, राम नामाची ताकद ऐका. रावणानं दगड घेतला, असा समोर घेतला आणि काहीतरी पुटपुटला महाराज, मनातल्या मनात पुटपुटला. आणि तो दगड घेतला आणि पाण्यात टाकला. जसा दगड पाण्यात टाकला महाराज, तो दगड तरला. दगड तरल्यानंतर राक्षसाला एवढा आनंद झाला जसा आपल्याला झाला तसा महाराज, एवढा आनंद झाला. अरे रामाने सेतू बांधला यात काय नवल, माझ्या रावणानं सुद्धा दगड तरलाय. पण मंदोदरी पाहत होती रावणाकडे, मंदोदरी पाहत होती. मंदोदरी म्हणले हे थोडं वेगळंच झालंय बरं का, आपले मालक काय करू शकतात हा, हे मंदोदरीला माहीत होतं. आपले धनी काय करतात हे आपल्या धर्मपत्नीला माहीत असतं. म्हणून धर्मपत्नीना तो विषय धरला महाराज. राक्षस घरी गेले, रावण त्यांच्या त्या कक्षात आला, मंदोदरी गेलीच. महिलाचा स्वभाव, गेल्या गेल्या का हो धनी मला एक सांगता का? ती म्हणे काय काय सांगायचं तुला सांग. तुम्ही दगड पाण्यात टाकला बरोबर आहे? तिने हा, पण तो तरला कस काय? मला माहित आहे तुमच्याकडून तरणार नाही. रावणाने सांगितलं तुला काय करायचं, तू शांत राहा ना, दगड तरला ना, तरण्याशी मतलब, पुढचा कशाला गप्पा मारतेस? मंदोदरी म्हणे नाही, मला तुम्हाला सांगावंच लागल. गवळी भाऊ श्री हट्ट, बाल हट्ट, श्री हट्ट, राजहट्ट पुरवावेच लागतात. साडीच पाहिजे, कर्जबाजारी आपण द्या, बरोबर. आता आम्हाला नाही अनुभव, तुम्हाला चांगले अनुभव आहे, तरी आम्ही ऐकून ऐकून सांगतोय, भांडवल ठेवावं लागतं म्हणून. मंदोदरीने सांगितलं रावणाला सांगावंच लागेल. अगं म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची, झाकली मूठ 1.25 लाखाची, ही म्हण माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे, बरं जाऊ द्या. मग झाकली मूठ 1.25 लाखाची महाराज, राहू दे. मंदोदरी म्हणे नाही सांगावंच लागेल. बरं ठीक आहे सांगतो, ऐक. अगं मी समुद्राच्या काठी गेलो, राक्षस इकडल्या साईडने होते, तू इकडल्या साईडने होते, मी तो दगड उचलला आणि उचलल्यानंतर असा समोर घेतला, मला काय मंत्रतंत्र येत नाही, मी त्या दगडाकडे पाहिलं, दगडाकडे पाहून डोळे मिटवले आणि त्या दगडाला सांगितलं, दगडा माझी इज्जत तुझ्या हातात आहे, जर तू पाण्यात बुडला, जर तू पाण्यात बुडला तर तुला रामाची शपथ. काय सांगितलं? दगडा जर तू पाण्यात बुडला तर तुला रामाची शपथ. महाराज रामाची शपथ जड दगडाला दिली महाराज, दगड तरला. राम नामाची ताकद. विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.